नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक पॉईंट पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, निवृत्ती कर्मचाऱ्यांना मिळणार चाळीस हजार रुपये, अशी मोठी बातमी निवृत्ती कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची येत आहे. ती जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हे आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्तीनंतरच्या जीवनाचा विचार करणे अनेकांना अस्वस्थ करणारे असते, मात्र वेळेत योग्य नियोजन केल्यास ही काळजी दूर होऊ शकते. राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एस हा अशाच नियोजनाचा एक प्रभावी मार्ग आहे. या व्हिडिओमध्ये आपण एन पी एसच्या माध्यमातून निवृत्तीसाठी कसे नियोजन करावे याबाबत सविस्तर माहिती घेऊया. निवृत्तीसाठी आर्थिक लक्ष्य. तज्ज्ञांच्या मते निवृत्तीनंतर सुमारे सव्वा कोटी रुपयांचा निधी असणे आणि दरमहा पंचवीस हजार रुपयापर्यंत निवृत्तीवेतन मिळणे हे एक आदर्श लक्ष्य मानले जाते. हे लक्ष्य गाठण्यासाठी एन पी एस एक उत्तम साधन ठरू शकते. एन पी एस मधील गुंतवणुकीची रणनीती पहा मित्रांनो. एन पी एस मध्ये लवकर गुंतवणूक सुरू करणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, चाळीस वर्षाच्या वयापासून गुंतवणूक सुरू केल्यास वीस वर्षात पुरेसा निधी जमा करता येईल. दरमहा सुमारे पंधरा हजार रुपये जमा करून वीस वर्षात छत्तीस लाख रुपये गोळा करता येईल. दहा टक्के व्याजदराने हा निधी एक पॉईंट पंधरा कोटी रुपयापर्यंत वाढू शकतो. निधीचे वितरण. मित्रांनो, निवृत्तीच्या वेळी एकूण निधीच्या साठ टक्के रक्कम म्हणजे सुमारे एकोणसत्तर लाख रुपये एक रकमी काढता येते. उर्वरित चाळीस टक्के म्हणजे सेहेचाळीस लाख रुपये वार्षिक ठेवीसाठी ठेवावे लागते. सहा टक्के वार्षिक व्याजदरात यातून दरमहा पंचवीस हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकते. एन पी एसची वैशिष्ट्य. विविध गुंतवणूक पर्याय. एन पी एस इक्विटी, सरकार सिक्युरिटीज आणि निश्चित उत्पन्नाच्या साधनामध्ये गुंतवणुकीची संधी देते. कर लाभ. आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी सी डी, ऐंशी सी सी डी बी आणि ऐंशी सी सी बी दोन अंतर्गत कर सवलती उपलब्ध आहेत. अतिरिक्त कर सूट. कलम ऐंशी सी व्यतिरिक्त एन पी एसवर पन्नास हजार रुपयांची आणखी सूट मिळते. एन पी एसचे फायदे. मित्रांनो, दीर्घकालीन गुंतवणूक, निवृत्तीसाठी नियोजित बचत, लवचिकता, गुंतवणुकीच्या रकमेत आणि वारंवारतेत बदल करण्याची मुभा, कमी खर्च, इतर गुंतवणूक पर्यायाच्या तुलनेने कमी व्यवस्थापन शुल्क, पारदर्शकता, ऑनलाईन खाते व्यवस्थापन आणि नियमित अपडेट हे सगळे महत्त्वाचे फायदे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.